उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मध्ये लाहोर लाहोरमध्ये त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेला अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही तीनशे साडे तीनशे वर्ष होतात तुम्ही काय करणार त्याच ती माती घेणार माती बाहेर टाकणार ती माती महाराष्ट्राचीच माती मग महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत पाणी खूप आहे कापसाला भाव मिळतोय सोयाबीनला भाव मिळतोय नोकऱ्या मिळत आहेत सगळ्यांचे पगार आहेत आणि आता एकच विषय उरलाय औरंगजेब ठीक आहे हजारो विषय पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या तुम्ही इतिहासातून औरंगजेबाला काढू शकत नाही औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही उद्या रामायणातून रावण काढा आणि राम मला समजवून सांगा औरंगजेब औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे दक्षिण दिग्विजयासाठी निघालेला औरंगजेब महाराष्ट्रात पायच रोवू शकला नाही तो ना शिवाजी महाराजांना कब्जात ठेवू शकला त्यांना आटोक्यात ठेवू शकला ना त्यांचं साम्राज्य रोखू शकला ना तो संभाजी महाराजांच्या मृत्यूचा एक भाग सोडला तो संभाजी महाराजांवर विजय प्राप्त करू शकला नाही नंतरच्या शिवाजी महाराजांच्या वंशजांनी देखील औरंगजेबाशी लढा देत देत औरंगजेबाला रोखून ठेवला आणि अखेरीस दिल्लीची गादी म्हणजे दिल्लीचं सल्तनत ह्याच्यापासून दूर आलेला औरंगजेब आपल्या घरी घराच्या घराला घरी गर, मी वापर परत जाईन असा विचार करत असताना औरंग त्या औरंगाबाद खुलताबादमध्येच तो मृत्यू पावला आपल्या मराठ्यांच्या आपल्या अठरा पगड जातींचं शौर्य काय तर औरंगजेब महाराष्ट्रात पाय रोवू शकला नाही आणि अखेरीस त्याला मृत्यूही याच भूमीत आला म्हणजे विजयश्री घेऊन तो दुल्लीच्या सल्तनतमध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी आहे पण ते त्याच्या पराभवाचं प्रतीक आहे ती गबर त्याच्या पराभवाची कबर आहे उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मिळा लाहोर मध्ये म्हणजे साधा इतिहास सांगायचा झाला तर हिटलरचं घर आणि हिटलरचं मृत्यूचं ठिकाण आहे हे आजही युरोपमध्ये ऑस्ट्रिया वगैरे मध्ये आहे तो पण नराधमच होता तो नरभक्षकच होता पण ते बघण्यासाठी म्हणून आज लाखोनी पर्यटक त्याच्या घराकडे जातात त्याचं घर बघतात तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही तर हा नराधम राहत कसा होता हा राहत कुठे होता हे सगळं बघत असतात इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य त्याची विकृती दाखवतात असा इतिहास बदलता येत नाही तुम्हाला आज बरं वाटतं काय आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार कबर असते काय खबर म्हणजे काय असते ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे सतराशे आठ साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुखी पडला त्याच्या मृत्यूनंतर एक सहा फुटाचा खड्डा खणला गेला म्हणजे जो खणला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं त्याच्यावरती माती टाकण्यात आली आणि बुजवण्यात आली आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेला अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली तुम्ही काय करणार त्याचं ती माती घेणार आणि ती माती बाहेर टाकणार ती माती महाराष्ट्राचीच माती आहे इथलीच लाल माती आहे ती आजूबाजूला येणार एक ते एक सौंदर्यीकरण करू नका करा त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही प्रश्न कबरीचा आहे ते तोडून टाका ना एकदाचा विषय संपून टाका ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेबा बलात्कार होतोय दररोज मर्डर होत आहेत ऑनर किलिंग होत आहेत परज परजातीय विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झाले आहेत लोकांचे मागच्या आठ दिवसामध्ये दररोज एक हत्या होते असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत पाणी खूप आहे कापसाला भाव मिळतोय सोयाबीनला भाव मिळतोय नोकऱ्या मिळत आहेत सगळ्यांचे पगार वाढत आहेत आणि आता एकच विषय उरलाय औरंगजेब तर ठीक आहे इथे हजारो विषय पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या हे टार्गेट आहे ते ऑनर किलिंग ऑनर त्याच्याकडे कोणाचं लक्ष का की महाराष्ट्रातला जातीयवाद कुठल्या कुठल्या लेवलला चालला आहे मी आता बोललो म्हणून हा प्रश्न उभा राहिला महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घुण पद्धतीने आंतरजातीय विवाह केलेल्या पोरांना मारून टाकण्यात आलेला आहे पोलिसांनी एक केस लपवण्याचाही प्रयत्न केला आहे आम्ही विधानसभेत तो विषय काढणार आहे पण महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थतेकडे कडे बघा काही ना महिन्यांपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा पेटत होतं आता हे ऑनर किलिंगमुळे अनेक जातींमध्ये संघर्ष उभा राहिला आहे आणि त्याच्याकडे लक्ष देऊया आपण औरंगजेबची कबर असली काय नसली काय काही फरक पडत नाही तुम्ही इतिहासातून औरंगजेबाला काढू शकत नाही आणि औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही उद्या रामायणातून रावण काढा आणि राम मला समजून सांगा महाभारतातनं कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा तुम्ही महाभारत समजून सांगा असे क्रूर कर्म असतात म्हणून माझा हिरो माझा माणूस हिरो होतो शिवाजी महाराजांचं शौर्य त्यांचं चालाकी त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठं होतं तर ज्या पद्धतीने हुशारीने त्याने अफजलखानाला झोपवला ज्या पद्धतीने त्याने औरंगजेबांना रोखू औरंगजेबला रोखून धरला ती पद्धत ते ते सगळं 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 शिवाजी महाराजांचं शौर्य हे दाखवण्यासाठी आपल्याला दोन तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगणार कुठे मेला है?